नमस्कार. नारायणीताई मोठ्या बाई आणि विंझे सरकारांचं बोलणं ऐकत असते. त्यावेळेला विंझे सरकार मोठ्या बाईंना म्हणत असतात, सासूबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी त्या त्या इंद्रायणीला आपण डोक्यावर बसून द्यायचं नाही. तुम्ही आता तिला अधोक्षजला कीर्तन शिकवायला तर सांगितलं आहात, पण खरं सांगायचं तर अधोक्षज महाराज यांना कीर्तन शिकवल्यानंतर त्या पाठराखीनबाईंची मात्र या घरातून हकलपट्टी करा, हेच योग्य असेल आपल्यासाठी. कारण तुम्ही जर का तसं केलं नाहीत ना सासूबाई, तर उद्या जाऊन आपल्याला त्यांच्याच तालावरती नाचावं लागेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, प्लीज सर्व काही नीटच होईल, शांत हो. आणि खरं सांगायचं तर जावई बापू तुम्ही नका काळजी करू, काय करायचं ना ते मी ठरवलंच. त्या पोरीची तर मी चांगलीच वाट लावणार, त्या पोरीला तर मी चांगलाच धडा शिकवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर बस झालं, आता कितीही झालं तरी सुद्धा मी एकेकाची वाट लावणारच. तेव्हा मात्र विंजे सरकार बोलतात, सासूबाई काही झालं तरी आपल्याला त्या पाठराखीनबाईंना या घरातून काढलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, माझे प्रयत्न चालू आहेत हो, पण आमचा अधोक्षज बघितलं ना, त्या पोरीच्या प्रेमात अगदी वेडा झालाय वेडा. कसं बोलावं ना तेच मला कळत नाही, मला समजतच नाही त्याच्याशी कसं वागावं ते. पण कितीही काही झालं तरी सुद्धा मी त्या त्या बाई मुलीला सोडणार नाहीये. मला फक्त माझ्या अधोक्षजला तिने कीर्तन शिकवलं पाहिजे, बाकी त्या पोरीची कशी वाट लावायची ना ते मी बघतेच. हे नारायणीताई जेव्हा ऐकते तेव्हा मात्र नारायणताईला खूपच वाईट वाटतं आणि नारायणीताई तावा तावामध्ये मोठ्या बाईंच्या रूममध्ये शिरते आणि टाळ्या वाजवायला लागते आणि ती बोलते, मानलं पाहिजे विंजे सरकार, तुम्हाला जे पाहिजे ना ते तुम्ही करता, पण आमच्या इंदूने आणि माझ्या भावाने काय केलंय तुमचं वाईट की तुम्ही इंदूला या घरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करताय. खरंच मला वाईट वाटतं तुमचं, तुमच्याशी बोलायची तर इच्छाच राहिली नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे आई, एक गोष्ट लक्षात ठेव, अधोक्षच्या संसारात लुडबुड करू नकोस. जशी माझ्या आयुष्याची माती केली होतीस तशी अधोक्षच्या आयुष्याची माती करू नकोस, नाहीतर तुझं काय होईल ना ते मी सांगू शकत नाही. कारण तू जेव्हा माझ्या आयुष्याची माती केलीस तेव्हा तुझ्यासमोर नारायणी उभी होती, पण या वेळेला मात्र तुझ्यासमोर अधोक्षज उभा आहे, जो इंदूसाठी काहीही करायला तयार राहू शकतो. आणि खरं सांगायचं तर तू जर का गप्प बसलीस तर बरंच होईल.
तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतेस, माझ्याशी माझ्याशी तोंड चालवतेस, तुझी हिंमतच कशी झाली ग? नारायणी, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आयुष्याचं काही वाईट केलं नाही मी. तुझं उलट आयुष्य अगदी सुखकर चालू आहे. काय वाईट आहे ग तुझं, माझ्याशी एवढं तोंड चालवतेस ती? स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र नारायणी बोलते, तुला काय माहिती आई माझ्या आयुष्यात काय चालू आहे आणि काय नाही ते? तू विचारच करू शकत नाहीस आई. आणि खरं सांगायचं तर तू विचार केलास तर तुला कळणार सुद्धा नाही, कारण तू आई स्वतः स्वार्थी आहेस. हे ऐकताच मोठ्या बाईंना चांगलाच धक्का बसलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्याने ओरडतात, नारायणी शांत बस, माझ्या वाटेला जाऊ नकोस नारायणी, नाहीतर तुझ्या आयुष्याची माती होईल. तेव्हा लगेच नारायणी बोलते, काय राहिले माती व्हायची? आणि ओ बिनजे सरकार, माझ्या भावाच्या आयुष्यात लुडबुड नाही करायची, नाहीतर ही ही काय काय करू शकते ना नारायणी, तुम्हाला नाही माहिती. तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, एक मिनिट नारायणी, माझ्याशी नीट बोलायचं, नवरा आहे मी तुझा. तेव्हा नारायणी बोलते, हो नवरा आहात ना म्हणूनच शांत आहे, नाहीतर तुम्हाला कधीच तुमची लायकी दाखवली असती. तर इकडे नारायणीताई फरफटत फरफटत विंजे सरकारांना बाहेर घेऊन येते आणि इंदूच्या पायावर टाकते. तेव्हा इंदू बोलते, नारायणीताई काय झालंय? अगं असं का वागतेस तू? नारायणीताई जे काही झालं असेल ते नीट सांग. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, काय सांगू अगं इंदू, या माणसाने तुझी माफी मागितली पाहिजे. मुळात या माणसाची लायकीच नाहीये ग, पण या माणसाला कळणार कधी? आता काहीही झालं तरी सुद्धा आता मला या विषयावर बोलायचं नाही, आता हे सर्व समाप्त आहे. तेव्हा मात्र नारायणीताई खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी बिनजे सरकार बोलतात, नारायणी तू मला हिची माफी मागायला सांगतेस? कोण समजतेस कोण नारायणी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी आवर स्वतःला, स्वतःच्या नवऱ्याचा अपमान करतेस तू. अगं या मुलीच्या पायावरती तू स्वतःच्या नवऱ्याला टाकतेस, अगं हिची लायकी तरी आहे का तुझ्या समोर उभं राहायची? तेव्हा अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई तोंडाला आवर घाल, तोंडातून जे शब्द निघतायत ना ते चुकीचे निघतायत आई. खरं सांगायचं तर प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर खूपच वाट लागेल आणि त्यावेळेला मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, खरंच मानलं पाहिजे तुला अधोक्षज, आज तू ज्या पद्धतीने माझ्याशी बोलतोयस वागतोयस, खरंच खरंच मानलं पाहिजे. कुणासाठी? या पोरीसाठी? अधोक्षज अरे जरा विचार कर, तुझं काय चाललंय ते. अरे तू माझा विचारच करत नाहीयेस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई मी तुझा विचार करतोय म्हणून तर बोलतोय. आई प्लीज असं नको वागूस, नाहीतर एक दिवस खरोखर तुला खूपच पश्चाताप व्हायचा. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, काय झालंय, का असं वागताय तुम्ही? आणि नारायणीताई, तू दाजींना माझी माफी मागायला का सांगतेस? तेव्हा लगेच नारायणताई बोलते, कारण इंदू, या दोघांचा प्लॅन शिजतोय की तुला घराबाहेर हाकलायचं. अगं तुझा फायदा आहे तोपर्यंत ही लोक तुझ्याशी नीट वागणार आहेत. इंदू, स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तू खरोखर तोंडघशी आपटशील. तेव्हा मात्र इंदू बोलते, मला खरंच कळत नाही की काय करावं ते, मला समजतच नाहीये कसं वागावं ते. पण खरंच सांगते, हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र नारायणताईला खूपच राग आलेला असतो. नारायणताई मोठ्याने बोलते, सगळं संपलंय इंदू, मी तुला जे काही सांगितलं ते प्लीज समजून घे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं, आता हा विषय थांबलाच पाहिजे. हा विषय जर का थांबवलं तर बरं. तेव्हा लगेच मोठ्यानी नारायणताई बोलते, इंदू एवढं सुद्धा यांना हलक्यात घेऊ नकोस. इंदू, जर का स्वतःहून विचार केलास तर बरं होईल. खरं सांगायचं तर इंदू, स्वतःहून विचार कर. कितीही काही झालं तरी सुद्धा ही माणसं तुझ्या वाईटावरतीच टपलेत आणि काही झालं तरी माझ्या भावाचं आयुष्य मी उद्ध्वस्त करू देणार नाही. इंदू, मला तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं नको आहे. प्लीज इंदू, स्वतःला सावर. तेव्हा लगेच इंदू बोलते, नारायणीताई, माझं आयुष्य सावरायला माझा विठुराया आहे, त्यासाठी मला कोणाचीही गरज नाही. आणि तू काळजी करू नकोस नारायणी ताई, खरं सांगू का, तू माझी काळजीच करू नकोस, माझ्या आयुष्याची वाट कोणीही लावू शकत नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, नारायणी, तुला इंदूची एवढी काळजी आहे बघून खरंच खूप बरं वाटलं, पण अधोक्षज आणि इंदूच्या संसाराला कोणाचीही नजर लागणार नाही, तू काळजी करायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई आणि विंजे सरकार अधोक्षज आणि इंदूला वेगळे करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.